दिवा शहरात क्रिकेट व फुटबॉल प्रेमींसाठी आनंदाची बाब ठरेल असे बेडेकर नगर येथे भव्य बॉक्स S Y टर्फचे उद्घाटन ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर रमाकांत मढवी यांच्या हस्ते करण्यात आलं. दिव्यातील शुभम बेडेकर, वैभव बेडेकर, टिनू बेडेकर आणि योगेश गावनग यांनी पुढाकार घेत युवा वर्गाला क्रिकेट व फुटबॉलसाठी एक व्यासपीठच उपलब्ध करून दिलं. सदर भव्य टर्फ उभारल्यामुळे या सर्वांचं अभिनंदन व कौतुक माजी उपमहापौर रमाकांत मढवी यांनी केलं. दिव्यातूनही चांगले खेळाडू घडवण्यासाठी व खेळासाठी शिवसेनेच्या माध्यमातून लागेल ते सहकार्य करण्यात येईल असं आश्वासन मढवी यांनी यावेळी उपस्थितांना दिलं. या भव्य बॉक्स S Y टर्फ उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली होती. यावेळी निळजे गावचे रवींद्र पाटील तसेच विश्वनाथ बेडेकर, गणेश मुंडे, ज्ञानेश्वर बेडेकर, माजी नगरसेवक दीपक जाधव, शशिकांत पाटील आदी पदाधिकारी तसेच शुभम बेडेकर, वैभव बेडेकर, टिनू बेडेकर आणि योगेश गावानग यांसह मित्रवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.